रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नमस्कार बोला पुढे <tribut> भारत देशाच्या वैभवशाली इतिहासामध्ये या इतिहासामध्ये भर टाकण्याचं काम पुणे शहरांनी केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजामाता यांनी पुण्याची उभारणी करताना स्वराज्याची शपथ आणि स्वराज्य उभारणीचं काम ह्या पुणे नगरेतून केलेलं आहे आणि आपण बघितलं असेल काँग्रेसच्या सत्तर वर्षाच्या काळामध्ये स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्षाने केलेलं काम आणि पुण्याच्या उभारणीला दिलेलं योगदान हे आपल्या डोळ्यासमोर आहे आज पुणे शहरामध्ये काल मोदी साहेब आले आणि त्यांनी अकरा वर्षामध्ये पुणे शहराला काय दिलं याची अभ्यास किंवा याची चिंता करण्याची वेळ तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आलेली पुण्याची मेट्रो असेल तर मेट्रोचा डी पी आर हा काँग्रेस पक्षाने के केला या देशामध्ये काँग्रेस पक्षाने पहिली मेट्रो दिल्लीमध्ये चालू केली आणि त्याचा डी पी आर करताना पुण्याच्या ट्रॉपिकवर डोळ्या डोळ्यासमोर ठेवून डीपीआर पुण्यात आणला त्यावेळेला मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण होते आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पण आजही अकरा वर्षाच्या काळामध्ये अजूनही मेट्रो पुण्यामध्ये धाडायला अजून लागलेले नाहीत ते अजून ना ना स्लो स्लो मध्ये अडकत चालली आणि पंतप्रधान येतात नंतर दोन महिन्याला वर्षाला वर्षा सहा महिन्याला उद्घाटन प्रत्येक टप्प्याचं करतात पण पुणे शहराची ट्रॉफिक ज्या पद्धतीने वाढते त्या ट्रॉपिकला कंट्रोल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचं असलेलं शासनामधलं केंद्रातलं सरकार राज्यातलं सरकार हे अपयशी ठरलेलं आहे आपण बघितलं आहे कारण मोदी साहेबांनी पुण्यात हे केलं पुण्यात ते केलं पुण्यात आम्ही हे केलं पण पुण्याची परिस्थिती सगळ्यात खराब आहे आज पुण्याचं प्रदूषण कुठल्या थरावर गेलं आहे पुण्याची ट्रॉपिक कुठल्या थरावर गेली पुण्याचं पुण्यामध्ये असणाऱ्या जनतेमध्ये असणाऱ्या पायभूत सुविधेचं काय झालं आणि हे सगळ्या बेरोजगारीचं काय झालं ह्या सगळ्याचा अभ्यास करताना आमच्यासारख्या पुणेकरांना एक प्रश्न पडला आहे की तुम्ही दर निवडणुकीत येता आणि पुण्याला एक संबोधन करता आणि पुण्याला आश्वासन देऊन जातं पण पुण्यामध्ये ज्या पद्धतीने प्रगती पाहिजे त्या पद्धतीने दिसत नाही आपण पुण्यामध्ये बघितलं असेल तर पुण्यामध्ये एन डे मोठं आपल्याकडं संरक्षण प्रबोधन आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधन आहे त्यानंतर सी डब्ल्यू पी आर एस जल संशोधन संस्था पुण्यामध्ये लष्करी वैद्यकीय संस्था आहेत म्हणजे अशा अनेक संस्था ह्या पुण्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये मिळालेल्या आहेत ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये काँग्रेस पक्षाने सत्तर वर्षामध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक कॉलेज अनेक महाविद्यालय हे त्यांच्या काळामध्ये परवानग्या देऊन उभं करण्याचं काम पुण्य काम पुणेकरांसाठी काँग्रेस पक्षाच्या ओर्बीच्या नेत्यांनी केले त्यामुळे आज काँग्रेस पक्षामुळे पुणे शहराचा चेहरा मोहरा विद्येच्या माहेर जाताना त्याचबरोबर क्रीडानगरी सुद्धा पुण्यामध्ये झाली बालेवाडी सारखं मोठं क्रीडांगण काँग्रेस पक्षाच्या काळात झालं पुण्यामधले छोटी मोठी उद्यानं आहेत शाळा आहेत आणि अनेक संस्था आहेत हे काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये उभारताना आपण बघितलेले आणि हे करत असताना आज अकरा वर्ष मोदी सरकार आहे तर पुण्याला काय दिलं हा चिंतेचा प्रश्न परत एकदा मी म्हणतो आहे आणि आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये प्रत्येक वेळेला पंतप्रधान येतात मुख्यमंत्री येतात आणि पुणे शहराला नुसतं आश्वासन देत आहेत पण पुणे शहराची ट्रॉफिकवर बोलत नाही पुणे शहराच्या पोल्युशनवर बोलत नाही पुणे शहरातल्या डेव्हलपमेंटवर बोलत नाही पुणे शहरामध्ये मग असणारी सगळी जी पायाभूत सुविधा आहे ह्याच्यावर बोलत नाही तर काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये आपण बघितलं असेल आपल्या डोक्यात चार धरण झाली काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये झाली ह्यांनी आजही टाटा धरणाचं जा पाणी आणून देतो ही उल्गना दो अनेक वेळा फडणे साहेबांनी केली पण आजपर्यंत कुठल्याही पहिले टाटाचं पाणी आपल्या पुणे शहराला मिळालेलं नाही आणि याच्यामुळे आज पुणे शहरामध्ये पाणीचा तुटवडा आहे पुणेकर हैराण झालेले आज आपण बघितलं रस्ते बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी कुठं विचार न करता फक्त भावनेच्या जीवार या निवडणुका लढवण्याचं काम ते करतायत आज उद्योग नगरी असणारे पुणे शहर पुणे शहराच्या त्या काळामध्ये उद्योग नगरी पिंपरी चिंचवडला होती अनेक उद्योग नगरीमध्ये कारखाने होते आज त्याची परिस्थिती काय हे आपल्याला माहिती आहे सगळे उद्योग आपल्या महाराष्ट्रातून पुणे जिल्ह्यातून निघून चाललेत याची जबाबदारी कोणाची हे आपण जबाबदारी निश्चित केली पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आणि पुणेकरांना कालच्या प्रचार प्रचारामध्ये फक्त मनस्ता सहन करावा लागला कारण चारही बाजूनी पुण्याची ट्राफिक प्रचंड प्रमाणे बंद पडली होती आणि ह्याच्यामुळं पुणेकरांना काय दिलेलं नाही फक्त आश्वासनाच्या पुढं काय मिळत नाही भावनेच्या जेव्हा ज्या निवडणुका होतात घेण्याचा ते प्रयत्न करतात जातीवादावर बोलतात प्रचंड प्रमाणामध्ये पुणेकरांमध्ये विष कालवण्याचं काम प्रत्येक वेळा प्रत्येक नेत्याहून करतो तर हे करू नये आणि पुणेकर हुशार आहेत पुणेकर चाणक्षेत पुणेकरांनी मागच्या विधानसभेमध्ये पोटनिवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल पैशाचा महापूर आला असताना सुद्धा कसबा विधानसभेतला मतदार हा स्वाभिमानी मतदार आहे हे उभ्या देशाला दाखवून देण्याचं पुण्य काम पुण्या कसबा विधानसभेतल्या मतदारांनी दाखवलेलं आहे आणि आपण बघितलंय आणि आमची छातीने मान उंच होती मान आमची होती कधी आम्ही विधानसभेत गेलो बाकीच्या ठिकाणी गेलो अनेक लोक म्हणतात दंगेकर पुणेकरांपुढे पैसा फिटका पडला पुणेकरांपुढे जी दिलेली आश्वासन होती जे दा दाखल होतं हे पुणेकरांनी झुगारून तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला विधानसभेत पाठवण्याचं काम केलं म्हणून आम्ही पुणेकरांना मनापासून धन्यवाद देतो आणि आम्हालाही बरं वाटतं की पुण्यात ना देशातले नागरिक आज पुण्यातल्या कसब कसब्यातल्या मतदारांना ती ती आता आमचे पक्षाचे मल्लिकार्जुन अध्यक्ष जे आहेत ते साहेब आमचे ते येणार आहेत खरगे साहेब पवार साहेब एक एकत्र मिटिंग एक दोन दिवसात पुण्यामध्ये आहे पक्षाचे अनेक नेते आता दोन दिवसामध्ये दिसतील आमच्या वरिष्ठ लेवलचे जे नेते मग राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी असं कोणतरी पुण्यात यायचं आयोजन चालवलं त्याची तारीख आपल्याला कळत आणि जेणेकरून पुण्यामध्ये काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल शिवसेनेचे नेते येतात एक दोन दिवसात तुम्हाला त्याची सगळी यादी येईल आमची ती चर्चा चालू आहे आणि आता काँग्रेस भवनमधनं जे जे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही त्या सभा विधानसभेत लावू पंतप्रधान मग आता केंद्राचे पैसे पुण्यात आले असं आपण म्हणायचं का गेल्या अकरा वर्ष आपण भ्रष्टाचाराचा महापौर महाराष्ट्रात केलेला अनेक टेंडर असेल चाळीस चाळीस टक्के अभाव दिलेले मग आम्ही असं म्हणायचं का तर त्यांनी ते सांगायचं की चाळीस चाळीस टक्के जे टेंडर दिलेत हजारो कोटीचे टेंडर पाचशे पाचशे कोटी प्रत्येक टेंडरमध्ये काढलेले आहेत मग आम्ही असं म्हणायचं का किंवा त्यांनी मग असं सांगायला लागेल हा पैसा जनतेचा तुम्ही निवडणुकीत आणला आहे का पानभर जाहिराती तुम्ही देत आहे करोडो रुपयाचे जाहिराती देत आहे हे पैसे तुम्ही कुठून आणले हे आम्ही विचारायचं का तर हे सगळं भंकसपणा आहे फक्त निवडणूक डोळ्यासमोर आणले हे पद्धतीने बोलत आहेत आज केंद्रामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार आहे महाराष्ट्रात भ्रष्टाचार आहे ह्याची नोंद आता या निवडणुकीत जनता घेईल आणि आपण बघितलं असेल आज निवडणुकीमध्ये करोड रुपये आज ते वाटत आहेत आता तुम्हाला दोन दिवसांनी पुणे शहरामध्ये अनेक क्लिप येतील की जेणेकरून पैसा आहात पैशाचा महापौर पुण्यामध्ये पडल्याशिवाय राहणार नाही ह्याची नोंद आम्ही घेते नाही तुम्हालाही घ्यावी लागेल मग हा पैसा आला कुठनं याचं त्यांनी मोदी साहेबांनी आम्हाला सांगितलं पाहिजे कारण हे सगळ्या भ्रष्टाचाराचा पैसा आहे निवडणुकी आता दिसणार आहे धमकी ते मी बघितलं नाही त्यांना का धमकी दिली अजून कळलं नाही कारण त्यांचे काय कमिटमेंट असेल की ते बोलले असेल त्यांची कमिटमेंट एकमेकांनी पूर्ण केली असेल म्हणून धमकी बी देऊ शकतात <laughs> एकमेकांनी एकमेकांनी कमिटमेंट पाहिलं असं म्हणून वाद झाला असं काय नाही आपल्याला धमकी असल्या तुम्ही आहे ना बरोबर आपली धमकी काय चालतंय का आपली तसलं काय चालत नाही धमकी फक्त स्टेजवर नसली समोर नाही कोणी आणि दिली तर तुम्हाला लगेच काढणार पाचव्या मिनिटात तुम्ही काय बोलत नाही वाटत